SATPUR औद्योगिक वसाहतीमध्ये असणाऱ्या ज्योती स्ट्रक्चर कंपनी आहे. या कंपनीत प्लॅस्टिक टाकीला भीषण आग लागली होती. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. आगीचा भडका उडाल्यानंतर धुराचे लोट हे परिसरात पसरले. आग लागल्याची माहिती समजताच अग्निशामक विभागाच्या गाड्या आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करत होते. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान आगीची घटना घडताच बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. आग पूर्णपणे आटोक्यात आणण्यात अग्निशामक दलाला यश आलं असून 6 अग्निशामक बंबाच्या मदतीने अर्धा ते पाऊण तासात अग्निशामक दलाने पूर्णपणे ही आग आटोक्यात आणली आहे.
प्रकार कसा घडला आहे माहीत नाही, पण शक्यतो काहीतरी आग लाग काहीतरी झालं असेल. ते कामगार काम करत होते, ते कशामुळे तरी लागले असेल. आम्ही आमच्या दुसऱ्या प्लॅन्टमध्ये काम करत होतो. इथं सगळं मेंटेनन्सचं काम चालू आहे सध्या. हा प्लॅन आता सुरू करायचा आहे. आम्हाला निरोप आला की असे जे काहीतरी टाकीला आग लागलेली आहे थोडेफार. आम्ही पळत आलो, नंतर दिसलं की जास्त आहे म्हणून आम्ही फायर ब्रिगेडला फोन केला. SATPUR पोलीस स्टेशनला मी स्वतःहून फोन केला की असं असे झालेले आहे. आणि ती टँक PVC असल्यामुळे ती जास्त लवकर पेट घेतला. बाकीचे दोन MSचे टँक आहे त्या त्यांनी पेट घेतला नाही, पण ही टँक पूर्ण रिकामी होती. ही आम्ही रिपेअरिंगसाठीच काढल्या होत्या. मेंटेनन्स चालू आहे, सगळं शेडचं आमचं बांधकाम चालू आहे, पाडलेले आम्ही. तर ते आता हे गवत वगैरे काढताना मे बी कामगार एखादा बिडी बिडी पित असेल, काय माहिती माहीत नाही कशामुळे झालं, तर ते लोकांना विचारून घेऊ. पण पहिले आग आटोक्यात आणणं आमचं प्रायोरिटी आहे, ते आम्ही आता बघतोय.
काय याच्यात कोणी जखमी वगैरे काही नाही?
नाही, जखमी नाही कोणी झाले नाही, कोणाला काही कुठली इजा नाही, असं नुकसानही काही झालं नाही. ऑलरेडी टँक स्क्रॅपच होत्या.
ओके.
म्हणजे टँक वापरणार नव्हतो, हळूहळू स्क्रॅपच करायच्या होत्या. म्हणजे याच्यामध्ये
ही जी आग लागली ही इतक्या मोठ्या प्रमाणात का बरं लागली? काय होतं त्याच्यामध्ये?
PVC असल्यामुळे होते लागली. त्याच्यामुळे जी टँक आहे ना, ते त्याला HDPE म्हणतात, हाय डेन्सिटी पॉली प्रोपिलिनच्या टँक होत्या त्या. त्याच्यामुळे तिला सगळं आणि तिला सगळं खालून वरून चारी बाजूनी पूर्ण PVC, फक्त सांगाडा जो आहे तो सांगाडा MSचा आहे, सगळा टँक जो होता PVC होता, त्यामुळे तो पेट घेतला ते.
आपलं नाव?
Prasanna Kalkar, Jyoti structures limited, plant 2.
तर कोणती कंपनी, काय कोणता प्लॅन आहे?
काय या ठिकाणी आग लागलेली, काय सांगणार तुम्ही?
आम्हाला 2:20 दिनेश आयरे म्हणून यांचा फोन आला की ज्योती स्ट्रक्चर प्लांट 2ला आग लागलेली आहे, तर तुमची मदत पाठवा. तर आम्ही घटनास्थळी आलो असता आग मोठ्या प्रमाणात होती. मग शिंगाडा तलावचा बंब बोलवला, सिडकोचा बंब बोलवला, MIDCचे बंब बोलवून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी काही जीवितहानी वगैरे झाली का?
जीवितहानी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे, पण मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः किती नुकसान झालं असेल काही?
तर 3 ते 4 लाखाच्या पुढे नुकसान झालेलं आहे अंदाजे.
आपण किती कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे?
15 ते 20.
Okay, thank.
Tushar Dhepale, Atal news, Satpur.